नमस्कार, मी राजेंद्र खडके. Dr. Yogesh Shinde सरांच्या सोशल मीडियावरती मी सगळ्यांचं स्वागत करतो. मागे मी म्हटलं होतं की सोशल मीडियावर यायचं कारण केवळ काहीतरी एखादी दुर्मिळ घटना आपल्या हॉस्पिटलमध्ये घडत असते तेव्हा पेशंटला त्यांचं मनोगत बाकी लोकांपर्यंत पोहोचवायचं असतं, हाच त्याच्या मागचा उद्देश असतो. प्रसिद्धी मिळवणे हा काही उद्देश त्याच्या मागचा नाही आहे. अशीच एक दुर्मिळ घटना आज आपल्या हॉस्पिटलमध्ये घडून गेलेली आहे आणि त्याच घटनेविषयी आपण या दोघांशी आज आपण आज थोडीशी चर्चा. नमस्कार, पूर्ण नाव काय
नमस्कार. माझं नाव प्रवीण अरुण गोटे.
ताईंचं?
प्रीती प्रवीण गोटे.
काय म्हटला?
प्रीती प्रवीण गोटे.
प्रीती प्रवीण गोटे, बरोबर. गाव कुठलं तुमचं?
आमचं मेहकर, प्रॉपर मेहकरमधलं कासारखेड.
प्रॉपर मेहकर, कासारखेड्यामधनं तुम्ही आला होता, बरोबर आहे. तुमचा जो प्रॉब्लेम होता तुम्हाला माहिती आहे, तो तुम्हाला कधी डिटेक्ट झाला होता?
हो सर, एका वर्षा अगोदर.
एक वर्ष अगोदर. कुठं? मेहकर, वाशिम, कुठे?
नाही, सरांकडेच झाला होता.
आपल्याकडेच, बरोबर आहे ना?
सरांकडेच. अगोदर तिथे हॉस्पिटलला ट्रीटमेंट घेतली होती आमच्या तिकडे, तिथे पण आम्हाला काही फरक पडला नाही.
हां
पण सर जेव्हा सरांकडे आलो तिथे आमचा प्रॉब्लेम आम्हाला नेमका काय आहे ते कळला.
हां, तो कळाला, बरोबर आहे की आपलं जे एम एच लेवल, बरोबर ना, एम एच लेवल हा थोडासा लो होता.
हां. हम्म.
आणि ही खरोखर म्हणजे एक दुर्मिळ घटना असते की जेव्हा एम एच लो असतं तर ते आपल्याला बाळ होणार नाही ही चिंता नसते,
हां.
नाही.
फक्त ती एक थोडीशी अडचणीची बाब ठरलेली असते आणि याच्यातनं आपण काहीतरी इम्प्रुव्हमेंटेशन करायचा प्रयत्न करतो, बरोबर आहे. तर या जेव्हा तुमचं एम एचबद्दल सरांशी बोलणं झालं तर सरांनी काय कॉन्फिडन्स दिला तुम्हाला?
हम्म. सरांनी आम्हाला सांगितलं तर सर म्हणतात की होत नाही असं काही नाही याच्यात, कारण की होता होत तर भरपूर जणांना याचा रिझल्ट आलेला आहे म्हणे, नैसर्गिक राहू शकते.
नाही आहे, बरोबर आहे, आलेलं, बरोबर.
सरांनी असंच सांगितलं होतं आम्हाला.
सरांनी असं सांगितलं. मग सरांनी काय दोन तीन महिन्यासाठी ट्रीटमेंट तुम्हाला दिली, आहे की नाही?
ट्रीटमेंट दिली सरांनी, फक्त काही नॉर्मल ट्रीटमेंट सुरू करून दिली, रुटीन ट्रीटमेंट.
ट्रीटमेंट दिली, व्यायाम सांगितला.
हा, अगोदर काय होते?
रुटीन ट्रीटमेंट देऊन टाकली.
<laughs> व्यायाम हा सगळ्यात महत्त्वाचा आहे, आहे की नाही?
हा.
व्यायाम सांगितला, ट्रीटमेंट दिली आणि तीन महिने आपण वेट करू हा सरांचा शब्द होता.
हा. वेट
पण आपल्याला काही वेट करायची गरज पडली
नाही.
नाही.
नाही. शेवटी तेच म्हणतो ना की जशी डॉक्टर ट्रीटमेंट देणार तसं काही गोष्टी तुम्हाला पण जर केल्या तर आपल्या त्या फेवरमध्ये पडतात. कारण एवढं सगळं असताना सुद्धा आपल्याला नॅचरल प्रेग्नन्सी राहिली, बरोबर आहे.
हो.
नुसतीच राहिली नाही, किती महिन्यापर्यंत गेली?
पूर्ण.
पूर्ण
पूर्ण नऊ महिन्यापर्यंत गेली, आहे ना?
हा.
सीझर करावं लागलं का?
हा.
सीझर झालं आणि आज किती किती महिने आपलं, किती वजनाचं बाळ आहे?
साडेतीन.
साडेतीन.
साडेतीन वजनाचं बाळ आहे ना. ही साधी गोष्ट नाही आहे. शेवटी कुठंतरी एक जेव्हा आपला प्रॉब्लेम कळतो तर आपलं थोडंसं मन काय होतं, कन्फ्युजन होतं, आपला गोंधळ वाढतो.
हा.
पण जेव्हा डॉक्टर तुम्हाला सांगतात नाही तुम्ही थोडंसं वेट करा, वेट लॉस करा, <laughs> आणि ट्रीटमेंट दिली गेली, बरोबर आहे ना? तर एवढ्या सगळ्या प्रसंगातनं तुम्ही गेला आणि तुम्हाला आज त्याचं फळ मिळालेलं आहे, बरोबर आहे ना?
हम्म. हा.
काय सांगता सरांबद्दल?
नाही, सरांनी भरपूर साथ दिली आम्हाला. सरांनी म्हणजे जेव्हा जेव्हा मदत होती का नाही, मी जेव्हा घरून कॉल करायचो, काही अडचण आली, सर मोकळ्या मनानं सगळे व्यवस्थित सांगत होते. काही असं अडचण नव्हती का मी नंतर करतो का काय, पूर्ण सर व्यवस्थित सांगत होते. जर जम घरी जर नसेल जमेत तर सर सांगत होते इथे घेऊन ये, आपण बघू काय करायचं. तर पूर्ण त्यांनी सगळे डिटेल मला सगळे सहकार्य केलं.
काय बाकी हॉस्पिटलचा स्टॉफ
सगळं व्यवस्थित,
स्टाफ वगैरे सगळं झालं.
सगळे छान आहे.
सगळं चांगलं, सगळे.
या कोण इकडे घ्या थोडंसं. या ताई कोण बाळाच्या?
आजी.
ही आजी
आजी,
आजी.
तुम्ही
मी पण आजी.
आजीच
दोन्ही आजी,
दोन्ही आजी. या ताई
हे जसं दोन्ही बहिणीच्या सारख्या.
दोन्ही हा.
असं आहे का? बरं, तुम्हाला काय म्हणायचं? तुम्ही वाट बघत असाल आजी, आहे ना?
मग मग
माझा नातू झाला, सगळ्यात मोठी आपल्या हे घडलेलं आहे, बरोबर आहे ना?
कोणी?
हम्म.
आता नीट बाळाला वाढवायचं आहे ना, बाळाला नीट शिकवा है ना, नीट शिकवा त्याला.
हम्म. हा.
जसा वाढदिवस वगैरे साजरा करायचा असतो, काही लोक झाल्यावर आम्हाला फोन करतात की सर आम्हाला
हो हो.
नाही नाही.
इकडे यायचं असतं. त्यामुळे जर तुमची इच्छा झाली की इकडं करायचं आहे तर अगोदर फोन करा आणि मग एखादा वाढदिवस आपण
काय हरकत नाही. हा,
बापरे.
कर चालतंय.
सरांबरोबर साजरा करू, कारण बरेच लोक करतात है ना.
कर.
तुम्ही पण करा. आजींसगट सगळ्या आजींना शुभेच्छा शिंदे सरांतर्फे, आमच्यातर्फे. हं? आणि आता काय संदेश द्यायचा ठरवलाय तुम्ही सगळ्यांना या हॉस्पिटलला?
नक्की भेट द्या.
नक्की भेट द्या. जर काय काय असेल तुमची अडचण असेल वगैरे काय असेल तर भेट द्या सरांना हॉस्पिटलला.
नक्की भेट द्या. हां, असं तुमचं म्हणणं आहे, बरोबर आहे ना? तुम्हाला काय सांगायचं ताई?
माझं तेच म्हणणं आहे, काही प्रॉब्लेम सरांना भेटा.
तेच म्हणणं, सरांना भेट आहे ना, सॉल्व्ह होतो.
कोणताही प्रॉब्लेम सरांकडे सॉल्व्ह होतो.
चला, सगळ्यांच्या आमच्यातर्फे तुमच्या दोघांना हार्दिक शुभेच्छा. हं?
धन्यवाद.
चला, बाय.
काहीच नाही सांगितलं.